नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या synchromech कंपनीमध्ये. आपली कंपनी आहे छत्रपती संभाजीनगर, चिकलठाणा MIDC. आज आपल्याकडे शिर्डीहून मिस्टर वडेवाले यांचा ब्रँड आहे. तर ते बटाट्याचे वडे बनवतात. तर त्यासाठी त्यांना हिरव्या मिरचीची पेस्ट लागते. तर त्यांचा हा लाईव्ह डेमो चालू आहे. तर तुम्ही बघू शकता, आता यात आपण हिरव्या मिरच्या टाकत आहोत आणि ह्या साधारणतः 2 किलो मिरच्या टाकल्या होत्या आपण 3 HPच्या मोटरमध्ये. आणि बघा तुम्ही किती व्यवस्थित आता ही पेस्ट झालेली तुम्हाला दिसेल. बघा किती व्यवस्थित हिची पेस्ट झालेली आहे हिरव्या मिरच्याची. आणि विशेष म्हणजे मिरचीचा जो कलर आहे, ग्रीन कलर, तो मेंटेन राहिलेला आहे. मिरची दळताना काही टेस्ट किंवा कलरमध्ये काहीच चेंजेस झालेले नाहीये. याच्यामध्ये त्यांना हिरवी मिरची, लसूण, अद्रक ही पेस्ट दळायची आहे. तर तुम्ही बघू शकतात, हेही तुम्ही दळू शकतात. या व्यतिरिक्त या मशीनमध्ये तुम्ही लाल मिरच्या, मसाला हे सुद्धा व्यवस्थित दळू शकतात आणि एकदम बारीक पावडर याच्यामध्ये होते. या मशीनमध्ये 3 HP ची मोटर आहे. मोटरची 1 वर्षाची वॉरंटी मिळणार आहे. कॉम्पॅक्ट साईजची मशीन आहे, घरच्या लाईटवर चालणार आहे सिंगल बेसच्या. आणि तुम्हाला सुद्धा तुमचा बिझनेस वाढवायचा आहे, ग्रो करायचा आहे, मिरची मसाला दळण्याचा किंवा पेस्ट बनवून विकायचा आहे, तर तुम्ही आमची मशीन घेऊन तुमचा हा बिझनेस वाढवू शकता. सिंगल पेजवर चालते ही मशीन. आणि आमच्या मशीन कंपनीला अवश्य भेट द्या. आमची कंपनी आहे चिकलठाणा MIDC.